आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आहे नागपूर शहर. तर मित्रांनो, जी बावीस तुमची तारखेची मैदानी चाचणी होती, तर त्या संदर्भात आपण आताची लेटेस्ट अपडेट समोर आलेले आहे. तर कारागृह जे पोलीस आहेत, कारागृह पोलीस संदर्भात ही अपडेट आहे मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तुमचं ग्राउंड मिस होणार नाही. सर्व उमेदवारांनी हा व्हिडिओ नक्की बघा. तर कारागृह शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस करता दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरता पोलीस मुख्यालय नागपूर शहर येथे बोलवण्यात आलेल्या एकूण बावीसशे उमेदवारांची मैदानी चाचणी पोलीस मुख्यालय येथील कवायत मैदानावर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्याने होऊ शकणार नाही. तर बघू शकता, कवायत मैदानावर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्याने तुमची मैदानी चाचणी होऊ शकणार नाही. तरी दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी बोलवण्यात आलेल्या एकूण बावीसशे उमेदवारांची शारीरिक व मोजमाप व मैदानी चाचणी दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी ऐवजी पुढील दिनांकात घेण्यात येईल. तसा तो आपणास ईमेलद्वारे कळवण्यात येईल. सर्व जे संबंधित आहेत उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. मित्रांनो, इथं आपल्याला एक प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आहे नागपूर शहर नागपूर कारागृह पोलीस संदर्भात. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही की हे प्रसिद्धीपत्रक जे जास्त पावसामुळे तुमचं ग्राउंड कॅन्सल झालेलं आहे तेवीस तारखेचं. त्यामुळे जे उमेदवारांचं आता हॉल तिकीट असेल तुम्हाला ते पुढच्या तारखेस कळवण्यात येईल. तुम्हाला ईमेलद्वारे महा आय टीच्या वेबसाईटवर तुम्हाला कळवण्यात येईल किंवा तुम्हाला महाराष्ट्र पोलीसच्या वेबस वेबसाईटवर तुम्हाला कळवण्यात येणार आहे की तुमचं नवीन ता तारीख केव्हा तुम्हाला येणार आहे, केव्हा तुम्हाला नवीन तारीख केव्हा तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर पोलीस भरती संदर्भात ऑथेंटिक अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर बघा, पोलीस भरती संदर्भात cp mumbai चालक वगैरे जे सर्व काही ग्राउंड आहेत मित्रांनो, तर मित्रांनो त्या संदर्भात आपण नवनवीन अपडेट नवीन माहिती घेऊन येत असतो. तर बघू शकता cp मुंबईचे ग्राउंड पण चालू आहे चालकचे. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो बघा, मुंबईमध्ये आता सध्या पाऊस चालू आहे, मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे, परंतु सिंथेटिक ग्राउंड असल्यामुळे तुम्हाला तिथं काही अडचण नाही, पावसामध्ये सुद्धा ग्राउंड होत आहे. तर पोलीस भरती संदर्भात नवीन नवीन अपडेट नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मुंबई पोलीस संदर्भात एक बी अपडेट तुमची मिस होणार नाही आणि तुम्हाला वेळोवेळी आपल्या चॅनलवर ऑथेंटिक अपडेट पाहायला मिळते. तर मित्रांनो एवढंच सांगणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणावर चालकचे ग्राउंड सुरू आहे. पावसाळ्यामध्ये सुद्धा मुलं धावत आहे आणि भरपूर ग्राउंड पण काढत आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आठ हजार मुलांचं डेली ग्राउंड चालू आहे. आठ हजार सातशे वगैरे असे मुलांचं ग्राउंड डेली चालू आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.